मरणानंतरही मरणयातना, अंत्ययात्रेचा प्रवासही जीवघेणा. nandurbar जिल्ह्यातील navapur विधानसभाक्षेत्रातील नंदपूर गावाचा व्हिडिओ व्हायरल. nandurbar जिल्ह्यातील navapur विधानसभाक्षेत्रातील नंदपूर गाव हे nandurbar शहराच्या नजीकच आहे. तेथील नदीला पूर आल्यानंतर जनजीवन विस्कळीत झाले आहे. नंदपूर गावाला नदी ओलांडून नदीच्या पलीकडे अंत्ययात्रेसाठी जावे लागते. दळणवळणासाठी नदीवर पूल असल्याने अंतिम संस्कार करण्यासाठी नदीला आलेल्या पुरातूनच होडी अथवा दोरीच्या सहाय्याने नागरिकांना दुसऱ्या किनाऱ्यावर घेऊन जावे लागते. अशीच एक धक्कादायक घटना घडली असून तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचे निदर्शनास येत असून नंदपूर गावातील एका ग्रामस्थाचा मृत्यू झाल्यानंतर त्याची प्रेतयात्रा ही होडी व दोरीच्या सहाय्याने पलीकडे नेताना ग्रामस्थ दिसत आहेत. तसेच एका तरुणाने त्या गावाच्या समस्येची व्यथा देखील व्हिडिओच्या माध्यमातून मांडली आहे.
आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आहे, तरी nandurbar जिल्ह्यात आदिवासी पाड्यांमध्ये पाहिजे तशा उपाययोजना झालेल्या नाही आहे. याचं ताजा उदाहरण आमचं नंदपूर गाव आहे. आमची स्मशानभूमी ही नदीच्या पलीकडे आहे आणि आम्हाला पावसाळ्यात नदीला पूर येत असतो आणि पूर आला की एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्ती मृत पावला की आम्हाला जे प्रेत आहे ते नदीच्या त्या पलीकडे घेऊन जावं लागतं. म्हणून आम्हाला होडी किंवा दोरीच्या सहाय्याने आम्ही त्यांना प्रेताला नदी पलीकडे घेऊन जात असतो आणि त्याची अंत्यविधी करतो.
लोकप्रतिनिधींना सामान्य नागरिकांच्या समस्या दिसतील की नाही, की मग सब घोडे 12 टक्के असंच चालणार आहे, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडतोय. nandurbar जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या नशिबी मरणानंतरही मरणयातना भोगाव्या लागत असल्याचे चित्र दिसून येते. दर्जेदार रस्ते, पूल नसल्याने शाळकरी विद्यार्थी, नागरिक, ग्रामस्थांना धोकादायक प्रवास करावा लागत आहे. नदीवर पूल नसल्यामुळे मरणानंतरही अंतिम संस्कारासाठी त्रास करावा लागत आहे. स्वातंत्र्यानंतरचा प्रवास हा असाच जीवघेणा ठरला आहे.
नंदपूर ग्रामस्थांच्या समस्या शासन प्रशासन ऐकेल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.